एकही योजना आज आजपर्यंत पोहोचू शकली नाही. ते लवकरात लवकर पोहोचावं हेच मागणी आहे आमची.
माझं एकच म्हणणं आहे की आमच्या लेकरापर्यंत शिक्षणाबद्दल लाभ मिळावं.
आम्हाला घरकुल मिळायला पाहिजे, ले लेकराला शिक्षणासाठी खर्च मिळाला पाहिजे आणि
इथून आले आहे. आमच्या मुलांना शिक्षणाची सर्व काही सोय व्हाव्यात आणि घरकुल.
तर ग्रामपंचायतच्या पण योजना आमच्यापर्यंत काहीच पोहोचत नाहीत.
अंबेजोगाईमधील आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त कुटुंबातील ज्या काही महिला आहेत या महिला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आज नेमकं कोणकोणती मागणी करणार आहेत, त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते घेऊन आता उपविभाग उपविभागीय कार्यालयाच्या दिशेने ह्या मार्गक्रमण करणार आहेत. हा मोर्चा जो आहे तो आता मागण्या कोणकोणत्या आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर कोणकोणत्या मागण्या घेऊन तुम्ही उपविभागीय कार्यालयाकडं तुम्ही मागणी पत्र देणार आहात?
आमच्या लेकरांना वेळेवर शासकीय सुविधाचा लाभ मिळावा, दरमहा दहा हजार रुपयाची मदत मिळावी. घरकुल ग्रामपंचायतमधले सर्व का कार्यालयातले कामं आहेत ते आमच्या पस्तर लाभ पोहोचत पोहोचू शकत नाही, ते लाभ आमच्या पस्तर पोहोचावा याची मागणी आहे.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत तुमचे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काही आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना जे काही योजना आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही?
एकही योजना आज आजपर्यंत पोहोचू शकली नाही. ते लवकरात लवकर पोहोचावं हेच मागणी आहे आमची.
आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत क- म्हणजे कशा कशा पद्धतीने मदत होते?
उषा दत्ता राऊत, मी पुसून बोलते. माझं एकच म्हणणं आहे की आमच्या लेकरापर्यंत शिक्षणाबद्दल लाभ मिळावं. पुन्हा ग्रामपंचायतमध्ये काही जर योजना आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, एक दुस मग नंतर लेकरांना जर कुठं प्रॉब्लेम, आम्हाला जर लेकरांना शाळेत घालायचं झालं तर आम्हाला फी वगैरे भरायची झाली तर खूप आम्हाला अडचणी येतात. मग तिथं आम्हाला लेकरांसाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावं.
तुम्हाला काय कोणकोणत्या मागण्याचं निवेदन देणार आहे?
आम्हाला घरकुल मिळायला पाहिजे, ले लेकराला शिक्षणासाठी खर्च मिळाला पाहिजे आणि दरमहा दहा हजार रुपये आणि प वर्षाला जे एक लाख रुपये मिळतात ते पंचवीस लाख रुपये मिळाले पाहिजेत.
ही मागणी घेऊन तुम्ही आज निवेदन सादर करणार आहेत. ताई, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना?
मी श्यामल परमेश्वर चाटे वरवट इथून आले आहे. आमच्या मुलांना शिक्षणाची सर्व काही सोय व्हाव्यात आणि घरकुल, शौचालय याच्या पण मागण्या व्हाव्यात. भरपूर असं काही आहे विधवा महिलांसाठी, ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, ते आमच्यापर्यंत पोहोचावं.
काही कृषी विभागाच्या काही योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
नाही, आमच्यापर्यंत ग्रामपंचायतच्या पण योजना आमच्यापर्यंत काहीच पोहोचत नाहीत आणि म्हणजे कृषीच्या पण नाहीत आमच्यापर्यंत, खास आमच्यासाठी म्हणलं तर योजना नाहीत पोहोचल्या.
म्हणजे वेगवेगळ्या मागण्याचं फक्त निवेदन आज सादर करणार.
हो, तर पहिली गोष्ट तर आमच्या मुलांना शिक्षण सगळं मोफत व्हावं आणि आमच्या माता भगिनींसाठी शौचालयाची किंवा घरकुलांची व्यवस्था अगोदर शासनानं दुसरं म्हणजे हे न करता खास आमच्यासाठी अगोदर निर्णय घ्यावे.
म्हणजे या अगोदर जे अ, पंचायत समितीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही शौचालय बांधकामाचे जे काही अ, हे आल्या होत्या, अ, योजना आले, तर त्याच्या माध्यमातून शौचालय तयार झाले नाहीत का?
अं, म्हणजे झालेच शौचालय ने- तयार, पण ज्या भगिनी आत- त्यां- ज्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे अशा भगिनींना अं, म्हणजे प्ल जागाच नाही आहे, तर अशा भगिनींना शौचालयाची उपलब्ध नाही आहे आणखी तर.
बाकी आणखीन कोणकोणत्या मागण्याचं, क- कोणती मागणी तुम्हाला वाटते की प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला अडचणीचा सामना करावा?
म्हणजे लेकरांचं शिक्षण ते फ्री व्हावं. पगारी पण नाहीत नोव्हेंबरपासून. आम्हाला रोज अ, मंजुरीला गेल्याशिवाय भागत नाही. रोज रोजानं कामाला गेल्याशिवाय आम आमची चूल पेटत नाही आणि पगारीचा लाभ आम्हाला म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून भेटलीच नाही आणि आमचं कसं भागायचं असं? आणि माझं ते दुसरी एक माझी थोडी शेताची अडचण आहे. माझं ते कोर्ट डिग्री झालेली शेतात अ, ह्याच्यावर मला सासू सासरे पण सांभाळत नाहीत. मी आईकडे राहते आणि मला म्हणजे इथून तहसीलमधून कलेक्टर ऑफिसला पाठवायलेत, तिकडून तहसीलमध्ये पाठवायलेत, पण ते लेटर मागायलेत, पण ते लेटर पण देणार. असं आमच्या विधवा महिलांचं काम कुणीच म्हणजे असं हे करत नाहीत पवार सरांशिवाय.
श्रावण संयोगाची जी पगार जी आहे ती नेमकं कोणत्या कारणानं रोखली गेली असं काही सांगता येईल?
नाही काय माहीत. हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिला जे आहेत, आज महिलांचा मोर्चा या अंबेजोगाईमधून निघणार आहे आणि या दरम्यान येत असलेल्या मागण्या दरम्यानच्या प्रतिक्रिया, कोणकोणत्या मागण्या आहेत यांच्या, हे निवेदन जे आहे ते सादर केलं जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिला ज्या आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आधार का माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून अ, निवेदन हे सादर केलं जाणार आहे आणि मोठा महिलांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन सो सूर्य जुंबळे, अंबेजोगाई.